सांगली जिल्हा शिक्षण संस्थेच्या संघाची मीटिंगमध्ये रावसाहेब पाटील यांचा सत्कार. सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघाचे संचालक व पदाधिकारी यांची मीटिंग स्वदेशी विलामध्ये पार पडली. यावेळी विविध मागण्यांचे पत्र शिक्षण खात्यास कळवावे असे ठरले. पटसंख्येनुसार माध्यम निहाय शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संच मान्यता द्यावी. टप्पा अनुदानावरील 100% अनुदान प्राप्त झालेल्या सर्व शाळांना वेतनेतर अनुदान धोरणानुसार द्यावे. RTE धोरणानुसार इंग्रजी माध्यमाच्या शाळेचे 25% थकीत फी परतावा मिळावा. सर्व अनुदानित शाळांना सातव्या वेतन आयोगानुसार वेतनेतर अनुदान मिळावे. शाळेतील कर्मचारी वेतनवाढ देतेवेळी संस्थेचे वेतन प्रमाणपत्र असल्याशिवाय शिक्षणाधिकारी यांनी वेतनवाढ देऊ नये, या मागण्या करण्याचे ठरले. तसेच ॲडव्होकेट नितीन कोळेकर यांच्याबरोबर पदाधिकारी व संचालक यांनी मीटिंग लवकरात लवकर घेण्याचे ठरले. जिल्हा शिक्षण संस्था संघाच्या मीटिंगमध्ये जैन अल्पसंख्याक विकास महामंडळाच्या सदस्यपदी रावसाहेब पाटील यांची निवड झाल्याबद्दल संघाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कार्याध्यक्ष श्री रामचंद्र चोपडे, कार्यवाह श्री विनोद पाटोळे, सहकार्यवाह श्री SK Hortikar, सहकार्यवाह श्री शिवपुत्र अरबोळे, कोषाध्यक्ष श्री शशिकांत राजोबा, संघटक श्री वैभव गुरव, श्री प्रशांत चव्हाण, श्री भारत दुधाळ व मान्यवर उपस्थित होते.